आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या आगामी दोन तारखेला होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व व्यासपीठावरील नेतेगण, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व बंधू, मतदार बंधूंनो, आपल्याला माहित आहे येणाऱ्या दोन तारखेला नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी येऊ लागलेली आहे. जे कधी आतापर्यंत आपल्याला तोंड दाखवले नाही, कधी भेटले नाही, कधी बोलले नाही, कधी हात जोडून नमस्ते केले नाही, असे हौशे गवशे नवशे लोक आज तुमच्या दारी येऊन तुम्हाला चरण लोटांगण घालत असतील. त्यांना एकच विचारा की आतापर्यंत तुम्ही कुठं होता, तुम्ही काय केला. आता केवळ मुसलमान मताच्या डोळा ठेवून तुमचं जे पंधरा सोळा हजार जे मतदान आहे, निर्णायक मतदान आहे, त्या मतावर डोळा ठेवून आम्ही सेक्युलर आहोत, सेक्युलर आहोत म्हणून घोषणा करत फिरत आहे. त्यांना आम्ही सेक्युलर आहोत म्हणून सांगण्याची गरज का भासली? एकीकडे भाजप सोबत जायचं, जातीवादी भाजप सोबत जायचं, धर्मान भाजी सोबत भाजप सोबत जायचं, त्या जाती जातीमध्ये भांडणे लावणारे, धर्मा धर्मात भांडणे लावणारे, इंग्रजाची जी नीती होती तोडा फोडा राज्य करा, तीच भाजपची नीती या ठिकाणी आहे. धर्मा धर्मामध्ये, जाती जातीमध्ये या ठिकाणी भांडणे लावून राज्य करायचं, राज्य बळकायचं, सत्ता संपत्ती जमा करायची, सबका साथ सबका विकास करायचं आणि सबका साथ घ्यायचं आणि खाली भाजपचाच विकास करायचं, ही ज्यांची नीती आहे. त्या भाजप सोबत जाण्याची तुम्हाला गरज का बसली? माणूस जेव्हा आपण एका सोबत जातो त्याचे विचार, त्याचे आचार हे पटते म्हणून आपण त्यांच्यासोबत जातो. आता आम्ही काँग्रेस सोबत आलो, बिनशर्त पाठिंबा दिला, त्यांचे विचार आम्हाला पटले म्हणून आम्ही काँग्रेस सोबत या ठिकाणी आलो. अजित पवार राष्ट्रवादी जी आहे ती भाजप सोबत का गेली? धर्म जातीवादी त्यांच्यासोबत जाण्याची तुम्हाला का पाळी आली? तुम्हाला त्यांच्या जातीवादी, धर्मवादी, देश तोडो राज्य करो हे नीती त्यांना तुम्हाला पटले, विचार पटले म्हणून तुम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीला सोडून भाजप सोबत तुम्ही युती केला, त्यांचे विचार तुम्हाला पटल्यामुळे. आता साहेबांनी या ठिकाणी बोलताना म्हणलं, राष्ट्रवादीचा एक आमदार दिवाळीच्या निव सणाच्या निमित्तानं जे तुम्हाला जे सामान खरेदी करायचं आहे मुसलमानाच्या दुकानातून तुम्ही करू नका, हिंदूच्या दुकानातून तुम्ही खरेदी सामान करा, असा जातीवादी विष पेरणारी अवलाद त्या राष्ट्रवादीमध्ये आहे. मग तुम्ही जर तुम्ही सेक्युलरवादी असताल, समाजवादी विचाराचे राष्ट्रवादी असतील, तर त्या आमदाराला असं बोलल्याबद्दल, जातीवादी धर्मात बोलल्याबद्दल, दोन समाजामध्ये सणावाराला तेढ निर्माण करणारं वाक्य बोलल्याबद्दल तुम्ही त्यांना त्या राष्ट्रवादीच्या पक्षातून का हकालपट्टी केला नाही? हा माझा प्रश्न या ठिकाणी आहे.
खरं सेक्युलरवादी, खरं सर्वधर्म सर्ववादी तुम्हाला आम्ही मानलो असतो. त्या आमदाराचा तुम्ही हकालपट्टी करून त्यांची आमदारकी जर रद्द केली असती तर आम्ही तुम्हाला सेक्युलरवादी मानलो असतो. एकीकडे भाजप सोबत जायचं, भाजप सोबत सत्ता संपादन करायची, मंत्रिपद घ्यायचे, लाटायचं, जमिनी लाटायचे, घरं लाटायचं, आवा शंभर पिढ्या बसतील अशी संपत्ती कमवायची आणि दुसरीकडे आम्ही सेक्युलरवादी सेक्युलरवादी. हे केवळ मुस्लिम बांधवाला फसवण्यासाठीच ढोंग आहे. ह्यांचे खायचे दात वेगळे आहेत, दाखवायचे दात वेगळे आहेत. फक्त मुसलमान मतं घ्यायचे, निवडून यायचं, सत्ता भोगायची आणि पुन्हा मुसलमान बांधवाला वाऱ्यावर सोडून टाकून द्यायचं. पुन्हा धर्मान जातीवादी धर्मवादी पक्षासोबत हातमिळवणी करायची, त्यांच्यासोबत खुर्ची उगवायची आणि पुन्हा मुसलमानाला आहे तिथंच ठेवायचं. बाहेर बेजाई जनता आपलं काम बनता. हे नीती त्यांनी या ठिकाणी अवलंबून केलेली आहे. म्हणून आपल्याला जे समाजवादी विचारसरणीचं जे या ठिकाणी पक्ष आहे, काँग्रेस पक्ष, त्या पक्षाच्या सोबत आपण जर राहिलो तर देगलूरमध्ये कायदा सुव्यवस्था या ठिकाणी टिकून राहील. आजपर्यंत देगलूरमध्ये अनेक ठिकाणी दंगली झाल्या, पण देगलूरला अद्यापर्यंत एकही दंगल या ठिकाणी झालेली नाही. देगलूरमध्ये कायदा सुव्यवस्था या ठिकाणी टिकून राहिलेली आहे. माननीय नीलमवार साहेबांनी आपल्या जीवनाच्या अंतापर्यंत, जीवनाच्या शेवटपर्यंत देगलूरमध्ये शांतता सुव्यवस्था टिकून राहिली पाहिजे, सर्व धर्म समभाव या ठिकाणी राहिला पाहिजे, कायदा सुव्यवस्था टिकून राहिली पाहिजे, गोरगरिबाची, दीनदलिताची, शेतकरी शेतमजुराची सेवा या ठिकाणी घडलं पाहिजे, देगलूरचा विकास राहिला पाहिजे, झाला पाहिजे. म्हणून नीलमवार साहेबांनी जीवनाच्या शेवटच्या अंतापर्यंत देगलूरच्या सेवेसाठी या ठिकाणी त्यांचं जीवन अर्पण केलं. आपल्या कुटुंबाकडे पाहिलं नाही, आपल्या परिवाराकडे पाहिलं नाही, आपल्या घरादाराकडे पाहिलं नाही, आपल्या तब्येतीकडे शरीराकडे पाहिलं नाही, पण देगलूरच्या जनतेमध्ये त्यांनी या ठिकाणी देगलूर शहरामध्ये आजपर्यंत कोणते भांडणे या ठिकाणी होऊ देणार नाही. आपल्या प्राणाची आहुती दिली, पण देगलूर शांततेत ठेवलं. कधी त्यांनी मुंबईला जाऊन मंत्र्याचे पाय चाटले नाही, मंत्र्याच्या घरी गेलं नाही, देगलूरमध्येच राहून गोरगरिबाची सेवा, गोरगरिबासमोर दररोज मी देगलूरमध्ये फिरत असताना नीलमवार साहेबांनी चार ते पाचदा माझी त्यांची भेटी व्हावं. त्यांनी तिकडून निघाव, मी इकडून निघाव. सकाळी उठल्याबरोबर दाते घासत होते की नाही की नीलमवार साहेब देगलूरमध्ये फेरफटका मारत होते. मुंबईला गेले नाहीत कधी, कधी कोणत्या मंत्र्याकडे, आमदारकडे, नेत्याकडे जाऊन कधी चापलूसी केली नाही. देगलूरच्या गोरगरिबासाठी त्यांनी अहोरात्र झटलं. अशा नेत्याला आपल्याला ही श्रद्धांजली म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणत्या जाती धर्माचा पक्षाचा विचार न करता, कोणत्या दबावाला, कोणत्या आमिषाला बळी न पडता आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये देगलूरमध्ये जर शांतता, कायदा सुव्यवस्था राखायची असेल, विकास करून घ्यायचा असेल, आज ही आमची जी व्यासपीठावरची जी टीम आहे, शिवसेनेची असेल की काँग्रेसची असेल, हे गोरगरिबासाठी सदैव रस्त्यावर भेटणारी, गोरगरिबाच्या अडीअडचणीला धावून जाणारी, गोरगरिबाच्या प्रश्नाला वाचा फोडणारी ही आमची या ठिकाणची टीम आहे. सस्ते का माल रस्ते पर म्हणल्याप्रमाणे, बरोबर सर? देश किधर गए?
देसिंग जी, हाँ, उन्होंने हमारे बहुत दस पंद्रह साल से साथ में है. हमारे बॉस भी जब थोड़ा भटक गए थे साबले साहब के साथ, हाँ? बाद में और थोड़ा क्या बोलते उसको, शाम का भूला अगर सुबह लौटा तो उसका भूला नहीं किया, जाओ देसे वैसा उन्होंने लौट आए. कांग्रेस ने कुछ तो पद भी दिया उनको. सही तो हमारे उपाध्यक्ष थे उन्होंने. अभी हम हमारे सैयद मीर भाई, उठो सब, थोड़ा नमस्ते करो सबको. वो आप पद्मा सावकर जैसा मत करो, वो टेकाळे जैसा मत करो, ऐसा थोड़ा ऐसा थोड़ा कौम है तुम्हारी, संभालो. तर हे जे आमची जी टीम आहे ते सर्वसामान्य गोरगरिबासाठी झटणारी टीम आहे. म्हणून आपल्याला ही निवडणूक काय फार मोठी आमदार खासदारची निवडणूक नाही. हे आपल्याला जे दैनंदिन जे अडचणी आहेत, जे समस्या आहेत, दवाखान्याचा प्रश्न, पोलीस स्टेशनचा प्रश्न, बँकेचा प्रश्न, तहसीलचे प्रश्न, साठ वर्ष निराधाराचा प्रश्न, नगरपालिकेचे कामं, असे लहान लहान कामं करण्यासाठी म्हणून आपला एक लोकप्रतिनिधी प्रतिनिधी पाठवणारी ही निवडणूक आहे. इथं मुंबईला जाऊन कोणाचं काम मुंबईला पडणार आहे काय? इथल्या बसलेल्या कोणाचं तरी मुंबईला काम पडणार आहे का मंत्रालयात? सावकार मुंबईला जाते, मुंबईला जाते, काय काय करते की काय काय नाही तिथं मुंबईला काय करायचं आम्हाला? आमचे कामं पडते तहसील, पोलीस स्टेशन, दवाखाना, बँक, नगरपालिका, पंचायत समिती, तहसील. ते कामं करण्यासाठी नीलवार साहेब तरुण तरतात. हा, हे मला माहीतच होतं. माझी एकतर आज तब्येत बरोबर नाही अध्यक्ष साहेब, मोगला साहेब, मी झोपलो होतो. आमचे भगवानरावजी जाधव मला या ठिकाणी उठवायला आले. आमच्या तालुका प्रमुख बालाजी इंगळे पाटलाचा फोन आलं, तुम्हाला यावंच लागते म्हणून. मग थोडं पावडर बिवडर लावलो, नगे निघालो. म्हणजे आज कणकण आली होती मला, ताप आली होती साहेब, पाटील साहेब. खरं तर काँग्रेसची रथ या ठिकाणी एका बैलाची गाडी आपण कोण कोण पाहिलेलं आहे? एका बैलाची गाडी तसं मोगलाजी यांना एका बैलाची गाडी ओढत होती. आता दुसरा साथी त्यांना रामदास पाटील साहेबांच्या रूपानं मिळालेला आहे. म्हणजे हे दोघं बैल आहेत मी असं म्हणत नाही, दोघं नेते आहेत, तरुण तरफदार आहेत, कर्तृत्ववान आहे, गोरगरिबाच्या विकासाची, गोरगरिबाच्या प्रश्नाची त्यांना जाण आहे. असं दोन दोन नेतृत्व आपल्याला या ठिकाणी लाभलेलं आहे. म्हणून त्यांचे हात दोघांचे हात बळकट करण्यासाठी, समाजाची सेवा त्यांच्या हातून घडावं म्हणून आज अध्यक्ष साहेबाचा आपण पाहता गेल्या आठ वर्षापासून त्यांनी देगलूरचं नेतृत्व या ठिकाणी करत आहेत. त्यांनी मी शेजारी आहोत, त्यांच्या माझ्या निवडणुका एकूण एकाच्या विरोधात राहत होते. त्यांनी बंडा गेली, त्याच्या वरचा भाग माझं, एकूण एकाच्या विरोधात आम्ही तीन चार निवडणुका लढलेल्या आहे. अध्यक्ष होण्याच्या पहिले लोकांमध्ये एक भीती होती, काय होती की कसं होती की, पण अध्यक्ष झाल्यानंतर सगळ्या जाती धर्माला सगळ्याला घेऊन, गोरगरिबाला घेऊन आज अध्यक्ष साहेबांनी या ठिकाणी नेतृत्व केलेलं आहे. देगलूरमध्ये गेल्या पाच सात आठ वर्षामध्ये आपण पाहिला नगरपालिकेसमोर कोणाचा टेंटही लागत नाही.
कोणाचं आंदोलन झालं नाही, ते आंदोलन करण्यासारखी परिस्थिती त्यांनी या ठिकाणी येऊ दिली नाही. देगलूर सुधारलं पाहिजे. देगलूरमध्ये सर्व जाती धर्माचे त्या ठिकाणी गुन्हा गोविंदाने आणले पाहिजे. भव्य दिव्य असे पुतळे, समस्या, अडचणी, सण, उत्सव, ईद, रमजान जे काय असतील त्याच्यासाठी अहोरात्र त्यांनी त्या ठिकाणी झटलेलं आहे. म्हणून आपल्याला.